तिथून आम्ही विचारलं, गली गली में शोर आहे असं म्हटलं तर खालून कोण चोर आहे याचा इक्वा आला, तीन नावं आले. हा मुद्दा आहे. राहुल गांधी आमचे नेते आहेत आणि त्यांच्या या संघर्षात आम्ही सोबत आहोत.
वोट चोरीवरती राहुल गांधी जितके अग्रेसिव्ह आहेत, जितकं त्यांनी ज्या तऱ्हेने प्रेस कॉन्फरन्समध्ये सगळे फॅक्ट्स मांडले, तर तितकं त्यांचे फॅक्ट्स जे आहेत ते तितके ते आपल्या राज्यांपर्यंत किंवा आपल्या कार्यकर्त्यांपर्यंत तो विषय पोहोचलेला नाही असं वाटतं का? किंवा कुठेतरी काँग्रेस विरोधी पक्ष कमी पडला?
राहुल गांधीजींनी हा मुद्दा उपस्थित करण्याच्या आधी महाराष्ट्रात वोटचोरीच्या अनुषंगानं एक ओरडही सुरू झालेली होती. महाराष्ट्रात वाढलेलं मतदान किती आहे काय याचं सगळं सादरीकरण महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने हे त्यांच्या पुढ्यात मांडलं होतं. राहुल गांधींनी त्याचा पूर्ण पाठपुरावा करत असताना देशभरामध्ये त्याचा केला आणि आज राहुल गांधींमुळे हा मुद्दा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला, हे खरं आहे. यामध्ये प्रदेश म्हणून आमची पण जी एक स्वाभाविक स्वरूपाची जी कर्तव्य आहे किंवा भागीदारी आहे ती सुनिश्चित आहे. त्यामुळे राहुल गांधींमुळेच हा मुद्दा आहे. राहुल गांधी आमचे नेते आहेत आणि त्यांच्या या संघर्षात आम्ही सोबत आहोत. आता राहुल गांधींनी त्यांच्या लेखात कामठी या ठिकाणच्या गावाचा उल्लेख केला. कामठीला तत्कालीन भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि आताचे महसूल मंत्री बावनकुळेजींनी केलेली चोरी जी आहे ही त्यांनी लेखात त्यांच्या मांडली. आम्ही देखील खूप ऐतिहासिक स्वरूपाचा अभूतपूर्व असा स्वरूपाचा कामठीमध्ये वोट चोर गद्दी छोड याचा एक फार मोठी आक्रमक स्वरूपाची एक रॅली आम्ही त्या ठिकाणी केली. तिथून आम्ही विचारलं, गली गली में शोर आहे असं म्हटलं तर खालून कोण चोर आहे याचा इक्वा आला, तीन नावं आले. त्या ठिकाणची ऐतिहासिक स्वरूपाची एक कामठीची आमची मोठी रॅली ही झालेली आहे. त्यानंतर तांत्रिक आणि इतर ठिकाणी आम्ही त्याच्या अनेक रॅली केल्या. तीस मतदारसंघ निवडले, त्यामधला सगळा लेखाजोखा केला. प्रत्यक्षात पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या अध्यक्षतेखाली आम्ही वोट चोरीच्या अनुषंगाने एक समिती पण स्थापित केली. त्यांचे ठिकठिकाणी कार्यक्रमही आमचे झाले आणि ॲजिटेशनल पार्ट करत असताना आम्ही त्याचा जो रिसर्च पार्ट आहे तो देखील केला. राजुरा मतदारसंघ जो आहे त्याच्यात एफ आर आय दाखल करेपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा केला. आणि आता ज्या मतदार याद्यावर हरकती आक्षेप नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या बी एल एपासून आम्ही तिथे हरकती ह्या आम्ही आता नोंदवत आहोत. त्यामुळे वोट चोर गद्दी छोड हा जो नारा आहे यामध्ये महाराष्ट्रातून याची सुरुवात झालेली आहे. पुढे बिहारमध्ये त्याचा हे झाला आणि महाराष्ट्र यामध्ये सतर्क आहे. सगळा जो डाटा होता हा डाटा आम्हाला ते द्यायला तयार नव्हते, डिजिटल द्यायला तयार नव्हते. मग हा सर्व डाटा घेणे, तो मॅन्युअल तपासणे, मतदारसंघ निहाय त्याची मांडणी करणे हा तसा खूप वेळखाऊ असा विषय असणारा विषय आहे. वास्तविक पाहता त्यांनी डिजिटल डाटा आम्हाला जर दिला असता आणि देशाला दिला असता, आम्ही कोण, सगळ्या नागरिकांना डिजिटल डाटा त्यांनी वन क्लिक उपलब्ध करून दिला असता तर ही चोरी पकडणं अधिक सोपं झालं असतं. त्यामुळे यासाठी आम्ही आक्रमकही आहोत आणि नुसते आक्रमकच नाही तर यासाठी एक स्वतंत्र विभाग हा देखील काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने स्थापन केला आहे आणि या विभागाला सूचना देण्याकरता आणि एकंदरीत हे सर्व प्रकरणाच्या पाळंमुळं शोधून त्याच्यापर्यंत पोहोचण्याकरता एक समितीचं देखील महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने गठन केलं आहे.
एक वर्ष आता जवळपास झालेलं आहे, म्हणजे होईल आता एक वर्ष होईल विधानसभाच्या निवडणुकाला, लोकसभाच्या निवडणुकाला वर्ष होऊन गेलेलं आहे, दीड वर्ष झालेलं आहे. ह्या घोटाळ्याचा अभ्यास करण्यासाठी राहुल गांधीच का? आता तुमचं स्वाभाविक उत्तर असं असेल की ते लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आहेत, देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत, त्यामुळे असेल. परंतु त्यांनी ज्या काही दोन प्रेस कॉन्फरन्स घेतलेल्या आहेत त्यामध्ये त्यांनी कर्नाटकामधल्या विधानसभेमध्ये जे काय घोटाळे झाले, किती बोगस मतदार आहेत वगैरे, त्या सगळ्या गोष्टी मांडल्या. महाराष्ट्रामधले तसं एकही उदाहरण त्यांनी अजूनपर्यंत तरी प्रेस कॉन्फरन्स घेऊन मांडलेलं नाही. मग याचा अर्थ असा आहे का, म्हणजे याचे दोन अर्थ निघतात. एक तर महाराष्ट्रामध्ये घोटाळा झालाच नाही, त्यामुळे ते राहुल गांधी यांनी मांडलं नाही. दुसरा अर्थ असा की महाराष्ट्रातल्या घोटाळ्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातले जे नेते आहेत, जे महाविकास आघाडीचे आहेत, त्यांनी तो अभ्यास करून राहुल गांधींना इनपुटच दिलेलं नाही. काय कारण आहे?
नाही, मी राहुल गांधी हे आमचे नेते आहेत आणि ते फार प्रभावी पद्धतीने ते मांडत आहेत आणि त्यांच्या एकंदरीत नेतृत्वाखालीच आम्ही काम करतो आहोत. मी आपलं लक्ष वेधू इच्छितो की ते राहुल गांधींनी सर्वात आधी संसदेत जे भाषण दिलं आणि कर्नाटकाचा जो पुरावा दिला त्याच्या कितीतरी आधी त्यांनी शिर्डी या मतदारसंघातलं उदाहरण देत असताना एका बिल्डिंगमध्ये सत्तर हजार सात हजार मतदार कसे हे त्यांनी नावानिशी त्या ठिकाणी हे सांगितलं होतं. त्यानंतर राहुल गांधींच्या शेवटच्या आतापर्यंत झालेल्या मागच्या निवडणुकीत राजोरा या मतदारसंघामध्ये कशी कशी चोरी झाली आणि कसे गुन्हे दाखल झाले हेही सांगितलं. कामठी आणि इतर विषयही आलेले आहेत. त्यामुळे राहुल गांधींनी महाराष्ट्रातूनच्याही अनेक उदाहरणाचा त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे किंवा कर्नाटकाचाच केला नाही तर महाराष्ट्राचाही केलेला आहे. तर मूळ मुद्दा असा आहे की राहुल गांधींनी हे सर्व तथ्य सांगितल्यावर काय मीडियामध्ये त्याची चर्चा होते, लोकांमध्ये चर्चा होते, लोक सगळे खरं म्हणतात, मात्र सरकारने मूक बहिरा आणि आंधळेपणाचं सोंग घेतलेलं आहे. निवडणूक आयोगच त्याच्यात पार्टी आहे. त्यामुळे ताबडतोबीनं उदाहरण सांगितल्यावर त्याची चौकशी करा, चौकशी केल्यानंतर कारवाई करा आणि चौकशीमध्ये तुम्हाला काय आढळलंय तसं सांगा. मात्र हे सर्व दिल्यानंतर आता निवडणूक आयोगच म्हणतो की आम्हाला पुरावे द्या. अरे तुमचाच डाटा आहे, तुमचाच डाटा आम्ही तुमच्या पुढ्यात मांडला आहे, तरी पण ते असा वेळखाऊपणा करतात आहे.
नाही, पण
यामध्ये यामध्ये पक्ष म्हणून आम्ही एकदम सक्रिय आहोत. यामध्ये कुठेतरी काँग्रेसलाच डिफेन्सिव्ह करण्याच्या अनुषंगानं कुठेतरी प्रयत्न होतात आहे. आम्ही आपल्याला वारंवार अत्यंत नम्र सांग सांगतोय की या या ठिकाणी असं असं झालंय, प्रशासन कारवाईच करत नाही. राहुल गांधींच्या माध्यमातून हा मुद्दा हा आता अधोरेखित झाला आहे आणि अधोरेखितमध्ये
नाही, अधोरेखित झालेला आहे, परंतु काय की तो प्रेस कॉन्फरन्स पुरता मर्यादित राहिलेला आहे.
मी मी आपल्याला सांग नाही, प्रेस कॉन्फरन्स नाही, आमच्याजवळ पूर्ण महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये duplication of voter, triplication of voter याचा सगळा डाटा आमच्याजवळ आहे.
हा आम्ही निवडणूक आयोगाला देण्याकरताही जात आहोत.
मग महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये एक स्पेशल प्रेस कॉन्फरन्स राहुल गांधी कधी घेणार?
राहुल गांधी हे देशाचे नेते आहेत आणि महाराष्ट्राच्या संदर्भात त्यांनी घ्यावं असं काही आवश्यक नाही. आम्ही निवडणूक आयोगालाही वारंवार जाऊन या संदर्भात आम्ही भेटलेलो आहोत. त्यामुळे आम्हीही यासाठी अनेक प्रयत्न जे केलेले आहेत. तुम्ही सांगा, दोनशे अठ्ठ्याऐंशीचा डुप्लिकेशनचा डाटा आज काँग्रेसजवळ आहे आणि काँग्रेस तो आता निवडणूक आयोगाला तो देत आहे. हे वन क्लिक नाही आहे. यासाठी खूप कमिटेडली आमच्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना, टीमला काम करावं लागलं तेव्हा हा डाटा आलेला आहे. आणि हा जो घोळ आहे हा दोन वर्गात आहे, नवीन वोटर वाढवणे आणि असलेला वोटर डिलिशन करणे. तर हा सर्व जो आहे ह्याचं कंपॅरिझन आम्ही केलेलं आहे आणि हा सर्व डाटा जो आहे या अनुषंगाने आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली होती आणि आता लवकरच आम्ही पुन्हा त्याची तक्रार करणार आहोत.